मित्रांनो, जय भीम. या भागामध्ये आपण पाहणार आहोत देव म्हणजे कोण. तर बघूया देव म्हणजे कोण. धर्माच्या प्रांतात शिरले की धर्माचे प्रमाण ग्रंथ, श्रुती स्मृती व त्यांचे प्रणेते ऋषीमुनी यांच्याविषयीच्या अवास्तव आदराने धार्मिक प्रश्नाभोवती एक प्रकारचे गूढ तेजोवलय उत्पन्न होते व त्याच्या प्रकाशाने दीपल्याने स्थिर दृष्टीने त्याच्याकडे पाहणे अशक्य होऊन जाते. चिकित्सा आणि शास्त्रीय दृष्टीवरील हे पटल नाहीसे करण्याच्या हेतूने ग्रंथकाराने इंद्र व मन्वंतरकालीन शास्त्रप्रणेते सप्तर्षी हे कोण याचा खुलासा केला आहे. देव म्हणजे नेमका कोण? देव म्हणजे इंद्र अशी सहज, सुगम आणि सरळ व्याख्या किंवा समज प्राचीन काळात रूढ झाला. आर्यभूमीतील अत्यंत बलवान सार्वभौम किंवा चक्रवर्ती मानला गेलेला राजा इंद्र. इंद्र हा शब्द इंद्र म्हणजे बलवान असणे या धातूवरून निघाला आहे. यावरून असे सिद्ध होते की अत्यंत बलवान अर्थात सार्वभौम राजा हाच इंद्र होय व यालाच येथे देव म्हटले आहे. वायुपुराणात तर ब्रह्मदेव सप्तर्षीची नेमणूक करी असे स्पष्ट म्हटले आहे. ब्रह्मदेव हा आर्याचा अधिपती होता. सार्वभौम राजा सप्तर्षीची नेमणूक करायचा व ते चोदनालक्षण धर्म निर्माण करीत. धर्माची प्रमुख दोन अंगे मानली जातात, प्रवृत्ती आणि निवृत्ती. पैकी ईश्वर चिंतन हे धर्माचे निवृत्ती अंग आहे. हे करण्याच्या वेळीच वृत्तीच्या साधनाचे अत्यंत आवश्यक कर्तव्य उपस्थित झाले तर दुसरे कर्तव्य आधी स्वीकारले पाहिजे. धर्माचे निवृत्तेंग फाजील बळावणे हे बलशाली राष्ट्राच्या प्रस्तुत अवनतीच्या कारणापैकी एक प्रमुख प्रमुख कारण होय. धर्माचे रहस्य आकलन न झाल्यामुळे राष्ट्राच्या हातून इतरही अनेक प्रमाद घडत आले आहेत व त्या सर्व संचितांचा विपाक म्हणजे वर्तमानातील हीनावस्था होय. पृथ्वीराजाचा पराभव झाला तेव्हा ब्राह्मण वैश्याने काहीच केले नाही. कनौजचा राजा जयचंद वेडे चार करू लागला त्यावेळी ब्राह्मण स्वस्थच बसले. मराठे जरी वास्तविक क्षत्रिय होते तरी ते धर्मदृष्टीने शूद्रच मानले गेले असल्यामुळे त्यांना आवश्यक असे सैनिकी शिक्षण न मिळाल्यामुळे राष्ट्राचे नुकसान झाले. प्राचीन ग्रंथात राजकारण, समाजकारण व परलोककारण ही धर्माची अनन्य संलग्न अशी तीन अंगे मानली जात आणि धर्मशास्त्राचे प्रणेते त्या तीनही अंगाचा आपल्या ग्रंथात विचार करीत. अस्पृश्यता, जातीभेद आणि वर्णांतर या बाबी केवळ समाजकारणाच्या होत. गतकाळातील स्मृतिग्रंथाच्या परिशीलनाने मेंदूस नुसता शीण आणणे हा केवळ वेळ, ज्ञान आणि पैसा यांचा अपव्यय आहे. प्राचीन काळातील ग्रंथात अर्वाचीन समाजस्थितीत मार्गदर्शक ठरणारी वचने सापडतील अशा पोकळ आशेने ती धुंडाळीत बसणे हे मूर्खपणाचे लक्षण होय.
समजा कदाचित अस्पृश्याची सावली पडली म्हणून सचैल स्नान करून स्मृतिकारांच्या आज्ञेचा मान ठेवण्यापूर्वी शक्य होते, परंतु आधुनिक काळात अंतरिक्षातून स्वैर संचार करणाऱ्या विमानात बसलेल्या अस्पृश्यांची सावली टाळायची झाली तर पुराणांतरीच्या कालेय राक्षसाप्रमाणे बारामास अष्टोप्रहर एखाद्या समुद्रात किंवा नदीतच बसून राहावे लागेल. तात्पर्य असे की जी परिस्थिती पूर्वी कल्पनेतही नव्हती त्या आधुनिक समाजातील परिस्थितीचा विचार प्राचीन ग्रंथात शोधत बसणे म्हणजे काळोखात काठी चालवण्यासारखे होय. प्राचीन भारतात श्रद्धेच्या नावाखाली जी आडंबरे माजली होती त्यात मात्र आधुनिक भारतात कडक कायद्याद्वारे निर्बंध घालण्यात आले आहेत. पूर्वी शिष्ट, सुसंस्कृत व नागर म्हणून ठरलेल्या क्रूर रानटी व अनिष्ट रूढींना आधुनिक समाजात कायद्यान्वये प्रतिबंध घालण्यात आले आहे. प्राचीन काळी विधवा निपुत्रिक असल्यास तिच्या दिराकरवी नियोग पद्धतीने पुत्रप्राप्ती करणे हे शिष्ट व अभिजात म्हणून मानले जाई, परंतु आधुनिक काळात भारतात केवळ त्याच्या नामोच्चारानेही समाजाच्या अंगावर काटा उभा राहतो. भारतात गोमांस शिजवून खाल्ले असता बुद्धी तरतरीत राहते असा त्या काळचा अनुभव व शिष्ट पाहुण्यांच्या स्वागतार्ह गोमांस रांधणे हा शास्त्रपूत संप्रदाय होता, परंतु आधुनिक भारतात कायद्याने त्यावर कडक निर्बंध घालण्यात आलेले आहेत. यज्ञात नरबळी व पशुबळी देणे शिष्ट व सुसंस्कृत मानले जायचे, परंतु आता मात्र त्यावर कायद्याने कायमची बंदी घालण्यात आली आहे. हे फरक आधुनिक काळाप्रमाणे व बदलत्या सामाजिक लोकरुचीप्रमाणे आवश्यक होते व ते तसे श्रुतींच्या आज्ञेचे फाजील स्तोम न माजवता कायद्याप्रमाणे अंमलात आणले जात आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आज येथेच थांबूया.